भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये साजरे करण्याचे शासनाचे आदेश आहेत. नमस्कार, जय जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. महाराष्ट्र शासनाचा GR म्हणजेच आदेश आला आहे. प्रत्येक शहरातील तसेच गावातील ग्रामपंचायतीने महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करणे क्रमप्राप्त आहे. ज्या ग्रामपंचायतीमध्ये भीमजयंती साजरी केली जाणार नाही, त्या ग्रामपंचायतीचे फोटो व्हिडिओ शूट करून HTP Bharati Maharashtra government in या वेबसाईटवरती त्या गावाचे नाव, तालुका, जिल्हा, सरपंचाचे नाव, ग्रामसेवकाचे नाव पाठवून द्यावे, जेणेकरून संबंधित सरपंच, ग्रामसेवक यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई केली जाईल.
Happy birthday, happy birthday, and the sun.